बातमी आहे जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्याची. जाफराबाद तालुक्यातील कुंभारझरी येथील लुंबिनी विद्यालयात स्वतंत्र दिनानिमित्त शिक्षकाकडून विद्यार्थ्यांना नशामुक्तीचा संदेश देत गुणवंत विद्यार्थ्याचा स्मृतिचिन्ह देऊन केला सत्कार. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. जिल्हा प्रतिनिधी हेमचंद्र चिंदोटे यांनी दिलेल्या माहितीनुसार.
देशभरात 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन साजरा. लुंबिनी विद्यालय येथील गुणवंत विद्यार्थी यांना काही बक्षिसे व स्मृतिचिन्ह देऊन केला सन्मान.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
देशभरात 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन जल्लोषात साजरा करण्यात आला. जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील लुंबिनी विद्यालय कुंभारझरी येथे काही होतकरू व गुणवंत विद्यार्थी व विद्यार्थिनींचा प्राध्यापक अशोक पैठणे सर यांच्याकडून स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तर लुंबिनी विद्यालयाचे मुख्याध्यापक कासार सर यांनी बक्षीस वितरण करून विद्यार्थी यांचे मनोबल वाढविले. कुंभारझरी गावचे प्रथम नागरिक विजय पाटील परिहार तसेच जिल्हा परिषद शाळेचे केंद्रप्रमुख सुधाकर सिंह चिंदोटे व काशीनाथ सर उखर्डे यांनीसुद्धा लुंबिनी विद्यालयातील विद्यार्थी यांना बक्षीस देऊन सन्मानित केले. यावेळी जिल्हा परिषद शाळेचे केंद्रप्रमुख सुधाकर सिंह चिंदोटे यांनी सर्वांना नशामुक्त व्हावं त्यासाठी शपथ दिली. या कार्यक्रमासाठी संपूर्ण गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शविली.
तंबाखू नियंत्रण कार्यक्रम भारत सरकारचा तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थ नियंत्रण कायदा 2003 तसेच ई सिगारेट बंदीबाबतचा कायदा दिनांक 18/9/2019 चा अध्यादेश याची प्रभावी अंमलबजावणी होण्याकरिता ही शपथ आम्ही घेत आहोत. तंबाखू, जर्दा, खर्रा तसेच बिडी सिगारेट, ई सिगारेट, हुक्का याच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखू मुक्त राहावा. तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थाचा त्याग आणि परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन. भारत सरकारच्या 2003च्या तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी सतत प्रयत्नशील राहीन. माझ्या अध्यक्षतेखालील व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शाळा, शासकीय कार्यालये तंबाखूमुक्त, ई सिगारेट मुक्त करेन. माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र आणि भारत देश तंबाखू मुक्त करण्याचा प्रयत्न करेन. जय हिंद.
15 ऑगस्ट दिनानिमित्त तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेसाठी काय सांगाल?
सर्वप्रथम महाराष्ट्राच्या सर्व जनतेला या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. तर हा स्वातंत्र्याचा जवळपास 79वा स्वातंत्र्य दिन आहे. या स्वातंत्र्य म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळून 79 वर्ष झालेले आहे आणि आतापर्यंत भारताचा खूप मोठा विकास झालेला आहे. आणि तो जर विकास सगळ्या गोष्टीतून जर आपल्याला विचार करायचा झाला तर सगळ्या विकासाचं मूळ हे शिक्षण आहे. कारण की मुळातच जर भारतीय जो नागरिक आहे तो सुशिक्षित असला, समृद्ध असला, त्याच्यात नागरिकत्व, त्याच्यामध्ये राष्ट्रीय एकात्मता त्याच्यामध्ये जर जपल्या गेली तर तो भारताचा सुजाण नागरिक होईल. आणि त्या माध्यमातून आम्ही आमच्या शाळेमध्ये मुलांना फक्त शिकवतच नाही तर त्याला भविष्याचा जो काही देशाचा आधारस्तंभ म्हणतो त्या पद्धतीनं त्याला आधार देण्याचं काम करतो, त्याला घडवण्याचं काम करत असतो. आमच्या शाळेमध्ये आम्ही पाचवी ते दहावी शाळा आहे आणि या शाळेमध्ये लहानपणापासून पाचव्या वर्गात एकदा विद्यार्थी आला तर तो दहाव्या वर्गापर्यंत पूर्ण त्याचं नागरिकत्व पूर्ण तो घडूनच बाहेर पडतो असं आहे. त्याचा शारीरिक विकास असेल, त्याचा बौद्धिक विकास असेल, त्याचा आध्यात्मिक विकास असेल, या सर्व गोष्टीकडे आम्ही मोठ्या आवर्जून लक्ष देत असतो. आता जर छोट्या छोट्या गोष्टी जर सांगायच्या झाल्या, आम्ही आमच्या शाळेच्या माध्यमातून क्रीडा स्पर्धा घेतो आणि क्रीडा स्पर्धाच्या माध्यमातून आम्ही जवळपास एक खेड्यातली शाळा आणि तरीसुद्धा आम्ही विभागीय स्पर्धापर्यंत आम्ही शाळेच्या माध्यमातून पोहोचलेलो आहे. तुम्ही शैक्षणिक दृष्टिकोनातून जर विचार केला तर आमच्या शाळेचा गुणवत्ता अशी आहे की शिष्यवृत्ती परीक्षा असते, त्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये गुणवंतच विद्यार्थी पुढे येतात असतात. तर 2 वर्षापूर्वी मागच्या वर्षीच आपल्या जाफराबाद तालुक्यामध्ये एक मुलगी पात्र झाली आणि ती एक आणि ती आमच्या शाळेची होती. म्हणजे फक्त जाफराबादमध्ये निर्माण झालेली गुणवंत झालेली किंवा पात्र झालेली विद्यार्थी आमच्या शाळेची होती. आणि ह्या वर्षी MMSचा किंवा स्कॉलरशिपचा जर विचार केला तर खूप मोठ्या पद्धतीनं चांगला निकाल लागलेला आहे. आणि स्कॉलरशिपमध्ये तालुक्यामध्ये पहिल्या 3 मुले, एकूण मुलं 7 पात्र झाले आणि त्या 7मध्ये पहिले 3 विद्यार्थी, पहिला, दुसरा, तिसरा आमच्या शाळेचा आहे. मग या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर एक शैक्षणिक दृष्टिकोनातून आणि याच्या खेळाच्या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही खूप विद्यार्थ्यांना घडवण्याचा प्रयत्न करतो. आम्ही शाळेमध्ये स्काउट गाईडचा ट्रूप निर्माण केलेला आहे. त्या स्काउट गाईडच्या ट्रूपच्या माध्यमातून सुद्धा विद्यार्थ्यांना खूप मोठ्या पद्धतीनं त्याचा सर्वांगीण विकास व्हावा, त्याच्यामध्ये सहकार्य वृत्ती वाढावी, त्याच्यामध्ये राष्ट्रीय एकात्मता वाढावी, त्याच्यामध्ये सहकार्य वृत्ती ह्या सगळ्या वाढवण्यासाठी या स्काउट गाईडच्या ट्रूपच्या माध्यमातून आम्ही खूप मोठं कार्य केलेलं आहे. कारण की जिल्हा लेवलला आम्ही ज्यावेळेस स्पर्धेला जातो त्यावेळेसमध्ये 7 स्पर्धा आणि त्या 7 स्पर्धेमध्ये 3 स्पर्धेमध्ये पहिलं बक्षीस आम्ही जालना जिल्ह्याच्या माध्यमातून मिळवलेलं आहे. आम्ही शाळेच्या विद्यार्थ्यांना राज्य पुरस्कार असतो, राज्य पुरस्कार, राष्ट्रपती पुरस्कार, आमच्या शाळेचे मागच्या वर्षी 7 विद्यार्थी राज्य पुरस्कारासाठी पात्र झालेले. मग या दृष्टिकोनातून जर आम्ही शाळेचा विचार केला तर आम्ही विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास करून घेण्याचा प्रयत्न करतो, नव्हे करतोच. या दृष्टिकोनातून आमच्या शाळेत आलेला विद्यार्थी 5व्या वर्गापासून जर आला तर 10व्या वर्गापर्यंत तो विद्यार्थ्याची सर्वांगीण विकास झाल्याशिवाय राहत नाही. आणि आम्हीच नव्हे तर आमचे जे काही माजी विद्यार्थी आहे ते माजी विद्यार्थी ते सुद्धा आम्हाला खूप म्हणजे चांगल्या पद्धतीनं आम्हाला सहकार्य करतात, आम्हाला प्रोत्साहन देतात. गावातले गावकरी सुद्धा आणि आजूबाजूतले जे काही अधिकारी वर्ग आहे तो अधिकारी वर्ग सुद्धा आम्हाला खूप मोठ्या पद्धतीनं सहकार्य करतो. आणि आमच्या शाळेची अशीच वाटचाल भविष्यामध्ये खूप मोठी उत्तुंग होईल अशी आम्हाला आशा आहे.
शाळेच्या आवारात कॅमेरे बसविलेले आहेत का?
हो, शाळेच्या आवारात 1 वर्षापासून कॅमेरे बसवलेले आहेत.
पिण्याच्या पाण्याची काय व्यवस्था केलेली आहे?
आम्ही फिल्टरचं पाणी, टाकी आणि फिल्टरचं पाणी प्रत्येक विद्यार्थ्याला आहे.
प्रत्येक वर्गामध्ये CC कॅमेरे आहेत का?
हो, पूर्ण व्हरांडे आणि कवर CCTVने कवर झालेले आहे.
तर हे होते एकंदरीत लुंबिनी विद्यालयाची खूप चांगली माहिती घुगे सरांनी आपल्याला दिलेली आहे. तर या शाळेचं खूप मोठं जाफराबाद तालुक्यामध्ये आजही चांगल्या स्तरावरती नंबर 1 म्हणून आज ओळख निर्माण झालेली आहे. रियाज शहासोबत मी हेमचंद्र चिंदोटे, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.